गुमगाव शिवारातील खापा नागपूर रोडवरील Wise Wood Ecoplast India Private Limited, Gumgaon या वेस्ट प्लास्टिकपासून प्लाय बनविणाऱ्या कंपनीमध्ये मंगळवारी दहा डिसेंबरला पहाटेच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली. यात कोट्यावधी रुपयाचा कच्चा माल व मशिनरी जळून शेड नष्ट झाले. अक्षरशः लोखंडी टिनाचे शेड अँगल हे आगीच्या उष्णतेने गळून पडले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. कंपनीला आग लागताच त्वरित मध्यरात्रीच्या पाळीत असलेल्या इन्चार्ज सुपरवायझर, मालक व पोलिसांना आगीची माहिती दिली. तसेच तात्काळ अग्निशामक दलाला कळविण्यात आले. त्वरित खापा सावनेर येथील अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर महादुला, मोहपा व नागपूर महानगरपालिका येथील अग्निशामक दलाची चार वाहने दाखल झाली. अग्निशामक दलाच्या परिश्रमाने आग सायंकाळपर्यंत आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी अंदाजे पंचावन्न ट्रॅप पाण्याने अग्निशामक दलाच्या वाहनांनी आग विझवण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण आगीने उग्ररूप धारण केले होते. या आगीत मशिनरी, शेड आदी मटेरियल, कच्चा माल जळून खाक झाला. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेच्या वेळी कंपनीचे रात्रीच्या पाळीत कर्मचारी आपापल्या रूममध्ये आराम करीत होते. त्यावेळी कंपनीच्या मागच्या भागाला असलेल्या कच्च्या मालाला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आगीने उग्ररूप धारण केले होते. या आगीत कंपनीतील मशिनरी, टीन शेड, कच्चा माल जळून खाक झाल्याने करोडोचे नुकसान झाल्याचा अंदाज वर्तविण्यात येत आहे. या घटनेचा पुढील तपास खापा पोलीस करीत आहे.